आपल्या अभंगाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन केलं असे जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज. ज्या मातेने या मातीत या मातीच्या रक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पुत्र घडविला, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्या पुत्राने आपल्या मातेच्या शिकवणीची शुदरी आणि मातेच्या उपकाराची उदारी फेडण्यासाठी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे. ज्या छावीने स्वराज्य स्वतःच्या खांद्यावर झेललो, पेललो, पुढे नेलं, वेळ प्रसंगी प्राण गमावला परंतु स्वाभिमान मात्र गमावला नाही असे स्वाभिमानी छावा शिवपुत्र संभाजीराजे. या देशाच्या जडणघडणीमध्ये सर्वात महत्वाचं शिक्षण स्थान म्हणून विधीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तीविना शूद्र खचले आणि एवढे सारे अनर्थ एका आवेदने केले असं शिक्षणाचं महत्व प्रत्येकाच्या घराघरापर्यंत, प्रत्येकाच्या चुली चुलीपर्यंत, प्रत्येकाच्या मुली मुलीपर्यंत पोहोचवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबाई फुले, सावित्रीबाई फुले. मला या देशाची राज्यघटना लिहिताना जास्त त्रास झाला नाही, कारण माझ्यासमोर छत्रपती शिवाजी राजांचा न्यायपरिष्ठ राजू उभा होतो असे म्हणणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, विज्ञानवादी संत संत गाडगेबाबा आणि इतर ज्या ज्या महामानवांनी, महापुरुषांनी, महास्त्रियांनी या मातीला, या महाराष्ट्राला आणि या देशाला घडवण्यासाठी आपल्या आयुष्यातील योगदान दिलं, अशा सर्व महामानवांना सर्वप्रथम अभिवादन करते. माझे नाव अनन्या SANDU KHARAT. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावखेडा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, प्रथम छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरती तीनशे शहाण्णव वर्षापूर्वी झाला आणि तरी सुद्धा या माणसाचं नाव तुम्हाला आम्हा सर्वांना माहीत आहे. असं नेमकं काय या माणसाने केलं? छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की आमचं रक्त सोसळतं, सोसळणार रक्त उसळतं, उसळणार रक्त उकळतं, उकळणार रक्त आमच्या धमन्यातून, आमच्या नसानसातून वाऱ्यांच्या वेगाला वाहायला लागतं. ही ताकद आज तीनशे शहाण्णव वर्षानंतर सुद्धा ज्या नावामध्ये आहे ते नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. कारण शिवाजी आमचा श्वास आहे, शिवाजी आमचा ध्यास आहे, शिवाजी आमचे रक्त आहे, शिवाजी आमची भक्ती आहे, शिवाजी आमची शक्ती आहे, शिवाजी आमची प्रेरणा आहे, शिवाजी आमची हिंमत आहे, शिवाजी आमची अभिमान आहे आणि शिवाजी आमचा स्वाभिमान आहे. म्हणून आम्ही या माणसाला कधी विसरू शकत नाही. ही ताकद आहे या राजामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येत नसतो, तो घडवावा लागत असतो. कसं घडवलं जिजाऊंनी शिवबाला? स्त्रियांना नाचवणार शिवाजीने घडविला तर स्त्रियांना वाचवणार शिवाजी घडविला. ज्याला बाईतील आई कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला बाईतील आई कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. कधीच छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्यामध्ये परस्त्रीयाचा अवमान झाला नाही. शिवाजी जो घडतो तो या संस्कारामधून घडत असतो. हे संस्कार आम्हाला आमच्या मुला मुलींना देता येतील का याचा विचार तुम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त करणे अत्यंत महत्वाचं आहे. जाते जाते एवढेच म्हणेल, हवा वेगाने नव्हती, हवापेक्षा त्याचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवापेक्षा त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा जगात एक होता, जगात एक होता. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय.